नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथे मी माझ्यासाठी आता कॉफी ठेवली आहे करायला, कॉफी ठेवते आहे, दूध उकळायला ठेवले. किती छान सूर्यप्रकाश आलाय. सगळी कामं झालेली आहेत माझी. आता आता आठ वाजलेत बरोबर. किचन ओटा धुवून पुसून भांडे घासून वगैरे देवपूजा करून सगळी कामं सकाळी सकाळी मी आवरून घेतलेली आहेत. सध्या आता तृषाचं स्कूल न्यू स्कूल स्टार्ट झाल्यापासून आपलं या टायमिंगपर्यंत सगळं आवरतं. आठ वाजेपर्यंत सगळं, अगदी भाजी चपाती भात सगळा स्वयंपाक, तृषाचा टिफिन ब्रेकफास्ट सगळं सगळं काही आठच्या आधी आवरतं. सहा वाजताच मी उठते सकाळी. आणि तिचं पण रेडी आहे, आंघोळ वगैरे करून मिलनही रेडी आहेत. आता तिला शेक पाजता येत, ते मी शेक करून दिला होता. आज माझ्या हाताने शेक प्यायचा नव्हता, आज पप्पांच्या हाताने शेक प्यायचा होता, त्याच्यामुळे चालू होतं शेक प्यायचं काम. आज वेणी नाही घातली तिच्या केसांची, हेअर वॉश केल्यामुळे. मग दोन असंच जुट्टू बांधलेले आहेत तिचे, छान वाढलेले आहेत केस, छान वाटत आहेत. आणि तिचे केस मला खूप आवडतात बरं का, इतके सिल्की, खूप मस्त गोल्डन कलरचे आणि जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, असे काहीसे केस आहेत. आणि शॅम्पूने छान हो छान झालेले आहेत शॅम्पूने, आधीपेक्षा तरी मला फरक जाणवतोय. आता चाललोय आपण तिला घेऊन स्कूलला सोडण्यासाठी. रोज जाते मी तिच्यासोबत, कारण त्या काल रात्री तिला सांगितलं होतं मी की मी नाही येत, पप्पा येतील तुला, तर ती हो बोललेली. पण सकाळी मलाच कसं तरी झालं, म्हटलं नको आपण पण जाऊयात टीचरकडे, तिला देऊयात बॅग वगैरे, क्लासमध्ये ठेवूयात नवीन नवीन. अजून माझं पण मन लागत नाही घरी आणि घरचं पण सगळं आवरलेलंच असतं, त्याच्यामुळं मग जाण्या घरी थांबण्यापेक्षा गेलेलं परत असंही मिलन जातातच. आणि ते पण म्हणतात की नको च येत जा तू पण म्हणून. त्याच्यामुळे आता चाललेलो आहे तिला सोडायला. ना आम्हाला असं काच उघडी ठेवून असं बाहेर बघायला खूप आवडतं, त्याच्यामुळे हे ए सी चालू असू नसू ते आपल्याला आवडतंच तिला तिथे उभे राहायला.
हे नाही ओपन होतो. चला पप्पांना बाय बाय करा.
मस्तपैकी आता काल वड्या केल्या होत्या का आळूच्या वड्या, त्या थोड्या उरल्या होत्या. आता एक वडी काल खाल्ली, दोन व-, वड्या झाल्या होत्या. तर आता पुन्हा एक तळती. आणि स्प्रे बघा किती छान झाला स्प्रे, स्प्रे बॉटलचा वापर छान होतोय बरं का. तृषाच्या ब्रेकफास्टसाठी टिफिनसाठी आज मटकी दिली तिला. थोडीशा थोड्याशा तेलात जर बनवायच्या असेल ना तर मग ते स्प्रे छान वापर होतोय. मटकीची भाजी बनवली ते मी पातळ, तिला पण सुकी मटकी करून दिली. आणि भेळ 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 आणि मटकी मिलनला खूप आवडती.
चपाती घेतली. आता सकाळचं जेवण करून घेतो आम्ही. त्याच्यामुळे स्प्रे बॉटलचा असं थोड्याशा तेलासाठी ना स्प्रे बॉटलचा छान वापर होतोय. आता वड्यांसाठी पण झालं. आणि तृषाचं सकाळी टिफिन मटकी बनवली ना, थोडासा स्प्रे केला, जिरे मोहरी कढीपत्ता थोडीशी मिरची पावडर टाकून ते थोड्याशा तेलामध्ये एकदम छान मटकी झाली. असं जास्त तेल तेल नाही होत, ऑइल ऑइल नाही होत मग डब्यामध्ये. छान वाटतोय मला तो स्प्रे वापरा वापरायसाठीही खूप छान आहे. वड्या आता इथे तळून घेते मी. खरपूस खूप दिवसांनी आळूवडी बनवली बरं का मी, खूप छान मला मला पण आवडते आणि मिलनला पण आवडते. एक वाजत आलेला आहे आता आणि मिलन गेलेले तृषाला आणायला शिरूरला. येईल ती आल्यावरती कपडे बदला, खायला चारा हे चालू होईल. इथं पुन्हा एकदा मी मस्त कॉफी ठेवली आहे, कारण बाहेर वातावरण आहे ना असं पावसाचं चालू झालंय, म्हणजे असं थोडा थोडा पाऊस येतो ना रिमझिम, तसा आवाज पण येतोय वरती आपल्या या किचनच्या पत्र्यावरती. त्याच्यामुळं मग घरातली बाकी कामं झाली, कपडे वगैरे टाकले मशीनला, फरची झाली, स्वयंपाक तर ती जायच्या आधीच सकाळी करून घेते मी सगळा स्वयंपाक, म्हणजे परत ती जाई तिला सोडवायला जाऊन येऊस्तोपर्यंत थोडंसं लेट होतं. आल्यावरती आपल्याला ठरलेला टाईम त्याच्यावरती जेवता येतं. त्याच्यामुळं सहा वाजता उठते मी, तिचा टिफिन ब्रेकफास्ट, त्याच्यानंतर आपलं स्वयंपाक सगळं रेडी करून मग तिला घेऊन जातो स्कूलला. मग परत म्हणजे जास्त धावपळ नको, स्वयंपाक नाही झाला. मिलनला पण एकतर लवकर जेवायची सवय लागली आता, जेवण करून एकदा बाहेर गेले ना की मग टेन्शन नाही राहत. त्याच्यामुळे स्वयंपाक आधी करते मी. येईलच ती तोपर्यंत कॉफी वगैरे पिऊन घेते. तर शैतान आलेला आहे घरी. खा ना खा ना थोडंसं खा. गाडीत येताना पेरू खाल्ला तिने, कारण मग मिलनने पेरू घेतले होते. पेरू खाऊन आली, एक कट करून घेतलं तर टिफिन आता फिनिश किती केलाय किती नाही ते बघू. बस भूक नसणार आहे पेरू, मग it's okay.
हा
खाल्लंय तसं बऱ्यापैकी. टिफिन बघू.
नाही केला.
याच्यात दिले होते मी तिला गूळ आणि शेंगदाणे, तर ते पण संपलेले. यामध्ये स्वीट लाईम दिलं होतं मी, मोसंबी दिली होती, मोसंबी पण फिनिश झाली.
शिंग
अरे वा.
ती शिंग नाही झालं.
आणि टिफिन नाही केलं फिनिश का बरं?
नाही, ते नाही मला.
आणि टिफिन चपाती, थोडीशी चपाती बाकी आहे, याच्यात दिली होती मटकी, मटकी पण तशीच. It's okay, खाल्ले बऱ्यापैकी खाल्ले. हो की नाही?
It's okay.
हो it's okay.
Mummy खोल खोल नाही ते उघडून जाईल.
कपडे आता वॉश करायला टाकून देते. हो आणि आपले ना ते कवर जे होते ना त्याला पिलो आलेले आहेत, आता आपण ते लावून बघू. पार्सल आलेले खूप मोठं असं, त्यांनी बघितलं ते पार्सल.
ते गाडी थांब, मी तुम्हाला दाखवते. हे बघा बघा, तुम्हाला नाही.
चल चल. तर असे कवर लावले ते पिलोला, ते पिलोला कवर लावलेत मी, तर खूप छान दिसते. आता पुढे लावूयात आपण
टप टप मी
सोफ्यावरती ठेवून बघूयात सगळ्या गोष्टी. तर सोफ्यावरती पुढे ठेवलेले आहेत पिलो, छान वाटतंय सोफा आता.
इकडं इकडं मी, इकडं पिऊ, इकडं नीरज आणि इकडं परशु टप्पिऊ.
हम्म हम्म हो सगळ्यांची जागा फिक्स केली का तू?
हा
<laughs> चला आता झोपून घ्यायचं.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. इव्हिनिंग झाली आणि तृषा काय अजून उठली नाही, झोपलेली आहे. आणि मला खूप भूक लागली उठल्यावरती. सकाळी लवकर जेवण झालं, त्याच्यामुळे म्हटलं चहा बिस्किट नको खायला. मग आता मी भाजी आणि मटकीची छान भाजी आणि भात घेतलेला आहे खाण्यासाठी. मिलन पण आलेले आहेत. माझे एक कुरिअर आलेलं आहे इन्स्टा I डीकडनं, ते आणण्यासाठी गेले ते गावात. आता कुरिअर आल्यानंतर दाखवते तुम्हाला मी. आणि तृषा उठलो, आपल्याला शिरूरला पण जायचं आहे, कशासाठी काय ते पण सगळ्या गोष्टी सांगते मी तुम्हाला. भिजत आले का?
काय काय मला मला मग उचलायला लागली इथं.
मग आईंनी सांगितलं का जाऊ द्या ना, मग पाऊसच येणार होता म्हणल्यावर. काय म्हणलं आई?
हम्म?
काय म्हणलं? काय विचारलं नाही का?
टायमिंग आला म्हणजे टायमिंग टायमिंगला आला म्हणजे मग उचलायची होते ना.
हं? का बरं म्हणजे तुम्ही ओपन करून बघू आता आपण. मॅडम झोपलेले आहेत, अजून काही उठल्या नाहीत, त्याच्यामुळे जरासं स्लो स्लो ॲडजस्ट करा, थोडा स्लो आवाज. कोणी पाठवलंय काय याच्यावरती नाव आहे का? अश्विका फॅशन हबकडनं आपल्याला हे पार्सल आलेलं आहे. तर याच्यात कदाचित साडी असणार आहे असा माझा अंदाज. इथे काय लिहिलेलं नाहीये, काय काय नाही ते. केला का आता ओपन केल्यावरती अशी बॉर्डर आहे, पूर्ण प्युअर कॉ कॉटन आहे याचं.
पण तो संध्याकाळी.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर, ब्ल्यू कलरची साडी आणि पोपटी कलरची बॉर्डर. हात लावून बघा ना, मऊ आहे, बघा ना. घ्यायचं आणि तिला नको, तिला नको. इस्त्री पण करायला सांगा. आता चाललोय आपण शिरूरला आणि माझ्या दोन तीन साड्या होत्या वॉशिंगला आणि प्रेसला, तर त्या आता आपण दिल्या तिथे गावामध्ये. आणि आता शिरूरला चाललोय. तर शिरूरला आता उद्या तृषाच्या स्कूलमध्ये आहे येल्लो ड्रेस कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन नाही म्हणता यायचं, येल्लो ड्रेस सेलिब्रेशन आहे, येल्लो कलरचं सेलिब्रेशन आहे. तर त्याच्यासाठी येल्लो ड्रेस हवा आहे. तर तृषाला येल्लो ड्रेस नाही आहे, तर तो घ्यायला चाललो आहे आपण. सुटसुटीत अशी फ्रॉक जी तिला क शाळेमध्ये स्कूलमध्ये घालता येईल, चिडचिड होणार नाही, अशी साधी सिम्पल फ्रॉक घेणार होती येल्लो कलरची. आणि उद्या फूड पण येल्लोच द्यायचं आहे, टिफिन लंच बॉक्स जो आहे तो पण येल्लो कलरचा द्यायचा आहे. सगळं काही येल्लो येल्लो येल्लोच असणार आहे. तर आता आलेलो आहे तिला घेण्यासाठी फ्रॉक. हे बॉटल पकड, बॉटल पकड. इथं दोन येल्लो आहेत, त्याच्यापैकी आपण एक चॉईस करू. हे बघ फ्रॉक पण आहे बाबू. तुषा, येल्लो कलरची फ्रॉक. इकडे तिकडे बॅक साईडला फेक, तिकडे फेक. येते येते.
काय माहिती कोणाची चप्पल आता.
येस, I am म्हणून म्हणलं खा, तुला खायचं तर. मग सांग ना तुला पाणी अं, हे घेऊन.
काय नको, पाणीपुरी खाऊ ना.
हा, मला पाणीपुरी पाणीपुरी.
पाणीपुरी खाते, मटकी भेळ पाणीपुरी ते दोन्ही दोन्ही जात नाही म्हणजे असतं.
अरे मग दुसरं काहीतरी सांग ना. हा एक दे.
बघा बरं काय.
पाणीपुरी आहे, एस पी डी पी आहे, रगडा पॅटीस आहे, रगडापुरी आहे, मसाला पुरी आहे, चीज मसाला पुरी आहे, पनीर चीज ग्रिल सँडविच आहे, आलू बटर ग्रिल सँडविच आहे, चॉकलेट ग्रिल सँडविच आहे,
तुम्ही अख्खं वाचून आता.
दोन्ही भेळ, मटकी भेळ, स्पेशल दही भेळ, स्पेशल चीज भेळ.
हे काय आहे?
बघ काय ते पाणी आहे, तिखट पाणी मागवलंय मी.
ची
गोड आहे ना जास्त. तुला तुला खायची का? चारू का तुला?
पाणीपुरी पाणीपुरी.
पाणीपुरी पाणीपुरी नाही, त्याच्यात मसाला आहे, मटेरियल आहे.
पाणीपुरी पाणीपुरी.
लागतं म्हणा.
छान लागतं.
बस, माझा पोट भरला आता. तू का तू खा.
खा तू. तुम्ही मला घ्या ना स्टँड,
असलंय अजिबात नाही.
ते तुम्हाला सांगितलं त्याला.
बांबू देतो तुला एक मोठा, आहे की नाही?
हा हा.
बांबूला बांध मोबाईल मत करेल.
डोकंच नाही पप्पाला.
दे बाप्पा.
हा
दे दे बाप्पा.
हम्म असं बांबूला बांधते मोबाईल. मला लय असं इमॅजिन करून आता हसायला येतं.
ते खाऊन घे.
ते नको मला, तुम्ही खा ना.
मला नाही आवडत ते. ते खा नाही का? काय ते
एस पी डी पी
एस पी डी पीचा अर्थ काय?
शेवपुरी, पावभाजी, दहीपुरी.
हा, बोल तुझं काय?
शेवपुरी आणि दहीपुरी म्हणजे एस पी डी पी.
पाय बघ पाय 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 खायला झालं.
हो हो.
खराब झालं.
तृषाला तिथे फ्रॉक बघितली, ती दोन तीन कलर होते तिथे फ्रॉकमध्ये, त्यातली एक घेतली. आता तुम्ही ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा कोणती घेतली, काय घेतली. उद्या तिला टिफिनला पण येल्लो येल्लो काय बनवून देते ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. आणि असा काही सातचा ब्लॉग होता. तिच्यासाठी शॉपिंग केली आहे. फूड कलर आता जाताना घरी जाताना किराणा मालाच्या दुकानातून घेते मी येल्लो काहीतरी पदार्थ बनवण्यासाठी. तर असं वेगळं काय काय स्कूलला असेल ना, तृषाला खूप आनंद होतो बरं का. हां, आज हे होणार आहे, आज ते होणार आहे. आणि पूर्ण गोष्टी ती आल्यावरती शेअर करते. आज ही ॲक्टिव्हिटी झाली, ती ॲक्टिव्हिटी झाली, मी हे केलं, मी ते केलं. छोटंसं बेसिंग आहे तिथे हँडवॉशसाठी, हँडवॉश आहे तिथे. तर मग तिला ते खूप मज्जा वाटते की अरे वा, हे सगळं छोटं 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 सगळे आमच्यासाठी, ते छोटे छोटे बेबीजसाठी आहे. तर आपल्याला परत तिचा प्रोजेक्टही करायचा आहे, त्याचा पण मी एक सेपरेट ब्लॉग बनवणार आहे. तर चला आता खाणं पिणं झालं, आता घरी जाऊन मस्तपैकी ना आपण दिवाबत्ती करू, संध्याकाळ झाली आहे. आणि मग आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.